राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा सोमवारी थंडावल्या आहेत. आता उद्या मतदान असणार आहे. तर दिल्लीत हवा प्रदूषणाचा कहर झालाय. यासोबतच युक्रेनला क्षेपणास्त्र वापरण्याची परवानगी अमेरिकेनं दिली आहे. तसंच कॅनडामध्ये स्थलांतरितांसाठी धोरण चुकल्याची कबुली पंतप्रधान ट्रुडो यांनी दिली आहे. सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या अनमोल बिश्नोईला अमेरिकेत अटक झालेली आहे. तसंच चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आयोजनावरनं भारत पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डामध्ये पुन्हा एकदा संघर्ष सुरू झालेला आहे. तर दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी आणि माधुरी दीक्षित यांच्यामध्ये कट्टर वैर होतं, याबाबत माधुरीनं आपली बाजू मांडली आहे. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणवीस नोव्हेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपलाय आणि प्रचारात काय काय घडलंय याची. गेल्या पंधरा दिवसांपासनं राज्यभर सुरू असलेली विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेर सोमवारी संध्याकाळी संपली आणि त्यामुळे जाहीर सभांमधनं होणारे आरोप प्रत्यारोपांचे वार थांबले आहेत. यामुळे या लढाईचा फैसला थेट जनतेच्या दरबारात होणार आहे. राज्याच्या मतदार राजावर पुन्हा एकदा नव्यानं कारभारी निवडण्याची वेळ आलेली आहे. राज्यघटनेनं दिलेला मताधिकाराचा वापर करून तो पुन्हा एकदा आपल्या मताची ताकद दाखवून देण्यासाठी सज्ज झालेला आहे. त्यानुसार आता बुधवारी वीस नोव्हेंबरला नागरिकांना आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मागील पाचही वर्ष राज्याच्या वाटचालीतील प्रचंड धामधुमीची ठरली आहे. सत्तेसाठी झालेल्या अनैसर्गिक आघाड्या आणि युत्या, पक्षफुटीनंतर झालेली सत्तांतरं आणि खरा पक्ष आणि चिन्ह नेमकं कुणाच्या मालकीचं आहे यावरनं न्यायालयामध्ये प्रलंबित असलेले वाद हे सगळे खेळ महाराष्ट्रानं अनुभवले. मागल्या पंधरा दिवसांपासनं राज्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. महायुतीतला मोठा भाऊ असलेले सत्ताधारी भाजपकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांसह केंद्रीय मंत्री आणि स्थानिक भाजप नेते प्रचाराच्या मैदानात उतरले होते. तर शिवसेनेकडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचाराची धुरा सांभाळली. राज्यामध्ये भाजपकडनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रचारातला प्रमुख चेहरा ठरले. महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचे नेते राहुल गांधी, सरचिटणीस प्रियंका गांधी यांच्यासह ज्येष्ठ नेते शरद पवार आणि ठाकरेंच्या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रचार केला. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांकडनं अन्य राज्यातील मुख्यमंत्र्यांची फौज प्रचाराच्या मैदानात उतरवण्यात आली होती. विविध विकास योजनांवर सुरू झालेल्या सत्ताधारी महायुतीचा प्रचार शेवटी धार्मिक ध्रुवीकरणावर येऊन ठेपल्याचं चित्र पाहायला मिळालं.
सोमवारी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महायुतीकडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभा घेत वातावरण ढवळून काढलं. तर महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचे नेते राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार आदी नेत्यांनी सुद्धा सांगता सभांमध्ये जोरदार भाषणं केली आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दिल्लीतल्या वायू प्रदूषणानं गाठलेल्या उच्चांकाची. देशातल्या राजधानीतील प्रदूषणाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि शहरातील बहुतांश ठिकाणी वायू गुणवत्ता निर्देशांक अर्थात ए क्यू I हा पाचशेच्या आसपास पोचलाय. विषारी धूर आणि धुक्यामुळे दिल्लीचं अक्षरशः गॅस चेंबर बनलंय. दरम्यान सोमवारी सकाळी दृश्यतेचं प्रमाण शून्यावर आलं. यामुळे असंख्य विमानांची उड्डाणं आणि आगमनं लांबली आहेत. धुक्याचा परिणाम रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर देखील झालेला आहे. वाढत्या वायू प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारनं ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅन लागू केला. या अंतर्गत अनेक प्रकारचे निर्बंध घालण्यात आलेले आहेत. दहावी आणि बारावी वगळता सगळ्या मुलांना शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. ऑनलाईन मार्गानं वर्ग भरवले जात आहेत. मोठी बांधकामं थांबवण्यात आली आहेत, तर डिझेल जनरेटर चालवण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. दोन हजार बारा आणि सोळा सालापेक्षा सुद्धा यावेळेचं प्रदूषण जास्त असल्याचं पर्यावरण क्षेत्रातील तज्ज्ञांचं म्हणणं आहे. जी आर ए पी चार नुसार दिल्लीतल्या अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करणारे ट्रक्स वगळले तर इतर ट्रक्सना प्रवेश करण्यात बंदी घालण्यात आलेली आहे. C N G, L N G, electric आणि बी एस सहा श्रेणीतील ट्रक्सना मात्र परवानगी असणार आहे. E V, C N G आणि बी एस सिक्स डिझेल वगळले तर इतर बसेसना सुद्धा मनाई करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे युक्रेनला क्षेपणास्त्र वापरण्याची परवानगी अमेरिकेनं दिली आहे त्याबद्दल. रशियात खोलवर हल्ले करण्याची परवानगी देण्याची युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांची दीर्घकाळापासून मागणी अमेरिकेनं अखेर मान्य केली आहे. त्यामुळे आता अमेरिकेनं पुरवलेल्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांचा वापर रशियाच्या विरोधात करण्याचा युक्रेनचा मार्ग मोकळा झालाय. मावळते अध्यक्ष बायडन यांच्या अधिकाराखाली ही परवानगी देण्यात आल्यामुळे रशियानं मात्र संताप व्यक्त केलाय. रशियाकडून होणाऱ्या हल्ल्यांमागे मागील दोन ते तीन महिन्यांमध्ये वाढ झाली आहे. तसंच उत्तर कोरियानं सुद्धा आपले सुमारे दहा हजार सैनिक रशियाच्या मदतीसाठी पाठवले असल्यामुळे तणावात वाढ झाली होती. त्यामुळे रशियामध्ये खोलवर हल्ले करण्याची परवानगी देण्याची मागणी झेलेन्स्की यांच्याकडनं होत होती. त्यामुळे बायडन यांनी अमेरिकेनं पुरवलेल्या क्षेपणास्त्रांचा वापर करण्याची परवानगी दिल्यामुळे युक्रेनकडनं मोठा हल्ला होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
तसंच अमेरिकेतील निवडणुकीत विजय मिळवलेले डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेन युद्ध संपवण्यासाठी प्रयत्न करण्याची घोषणा केली असून पुतीन यांच्याबरोबर सुद्धा त्यांचं बोलणं झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर बायडन यांनी घेतलेल्या निर्णयामुळे युद्धाची धग वाढण्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. रशिया आणि युक्रेनच्या युद्धाला आज अर्थात एकोणवीस नोव्हेंबरला एक हजार दिवस पूर्ण होत आहेत. दरम्यान क्षेपणास्त्र वापराची युक्रेनला परवानगी मिळाली आहे. त्यानंतर रशियानं संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. बायडन यांनी आपला कार्यकाळ संपत असतानाच विझत चाललेल्या आगीत तेल ओतल्याचं रशियानं म्हटलंय. रशियानं सोमवारी युक्रेनच्या उत्तर भागात जोरदार क्षेपणास्त्र हल्ला सुद्धा केला. या हल्ल्यामध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला तर चौऱ्याऐंशी जण जखमी झाले. या हल्ल्यात पंधरा इमारतींचं सुद्धा नुकसान झालंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी आपल्या धोरणांमध्ये चूक झाल्याचं मान्य केलंय त्याबद्दल. स्थलांतरितांच्या धोरणात चूक झाल्यानंच देशात बनावट महाविद्यालयाचं पेव फुटलं आणि अनेक मोठ्या संस्थांनी त्याचा गैरफायदा घेतला अशी कबुली कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी दिली आहे. मागील दोन वर्षात देशाची लोकसंख्या फार वेगानं वाढली, त्यामुळे अनेक जणांनी स्वतःचे खिसे भरण्यासाठी बनावट महाविद्यालयांसारखे अनेक उद्योग सुरू केलेत, त्यातनं मोठा तोटा झालाय असं ट्रुडो यांनी सांगितलं. ट्रुडो यांच्या लिबरल पक्षाची लोकप्रियता घटत असून त्यांच्या अनेक धोरणांचा जनतेकडनं विरोध होतोय. कॅनडात पुढल्या वर्षी निवडणूक असल्यामुळे लिबरल पक्षासाठी ही धोक्याची घंटा मानली जातीये. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बाबा सिद्दीकी हत्या प्रकरण आणि सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणातील मास्टर माइंडला अटक झाल्याची. माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा सूत्रधार असल्याचा आरोप असलेला फरार गुंड अनमोल बिश्नोई याला अमेरिकेतील पोलिसांनी ताब्यात घेतलंय असं वृत्त आहे. अनमोल हा कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईचा धाकटा भाऊ आहे. अनमोलला अमेरिकेच्या कॅलिफोर्निया प्रांतात अटक झाली आहे. अनमोलच्या विरोधात खुनाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणाच्या आधीपासूनच तो फरार होता. कॅनडामधल्या खलिस्तानी हरदीप सिंग निज्जर यांच्या खुनाच्या प्रकरणातही बिश्नोई टोळीचा हात असल्याचा आरोप आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पाकिस्तानात होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आयोजनावरनं सुरू असलेल्या वादाची. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आयोजनावरनं सध्या भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये वाद सुरू आहे. यातच आता पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या प्रमुखांनी ही स्पर्धा पाकिस्तानमध्येच पार पडेल असा निर्धार बोलून दाखवलाय. त्यांनी नेमकं काय म्हटलंय आणि हा वाद नेमका काय आहे, ऐकूयात प्रणालीकडनं.
पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी आणि प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्यात होऊ न शकलेल्या मैत्रीची. श्रीदेवी आणि माधुरी यांच्यामध्ये कट्टर वैर होतं असं म्हटलं जायचं. त्यांनी कधीही एकत्र काम केलं नाही, त्यांची कधीही मैत्री झाली नाही. यावर पहिल्यांदाच माधुरीनं आपली बाजू मांडली आहे. तिनं एका मुलाखतीत सांगितलं की आम्ही एकाही सिनेमात एकत्र काम केलं नाही. एका सिनेमात केलं पण आमचे एकत्र सीन्स नव्हते. आम्ही कधीच एकमेकांच्या मार्गात आलो नाही. नक्कीच आम्ही एकमेकींचा खूप आदर करायचो एक अभिनेत्री म्हणून, आणि तिनं जे यश मिळवलं होतं त्याबद्दल मला तिचा प्रचंड आदर होता. तिनं अनेक भाषांमध्ये काम केलं जे कौतुकास्पद आहे. ती यशस्वी अभिनेत्री बनली. ती सुद्धा खूप आदरयुक्त आणि चांगल्या स्वभावाची होती. ती एक चांगली अभिनेत्री होती, पण माझी आणि तिची कधीही मैत्री होऊ शकली नाही. पुकार या माझ्या सिनेमाचे बोनी कपूर निर्माते होते, त्यामुळे ती सुद्धा निर्मातीच होती. पण तेव्हाही आमच्यात बोलणं झालं नाही, कारण ती तिची कामं करत होती आणि मी माझी कामं करत होते, त्यामुळे आम्ही भेटलोही नाही. पुकार बनला तेव्हा माझं लग्न झालं होतं. नंतर तो रिलीज झाला तेव्हा मी अमेरिकेला गेले होते, त्यामुळे आमच्यात काहीही बोलणं झालं नाही. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.